बिहारमध्ये भाजप एनडीए युतीचा निर्विवाद विजय. इचलकरंजीत मोटारसायकल रॅली, फटाक्यांची आतिषबाजी व भव्य जल्लोष. बिहार राज्यातील निवडणुकीत भाजप एनडीए युतीने निर्विवाद विजय मिळवत राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा केला आहे. या ऐतिहासिक विजयानंतर इचलकरंजीत आमदार राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. भारतीय जनता पार्टी कार्यालयातून सुरुवात करून शिवतीर्थ, मलाबादे, जनता चौक मार्गे गांधी चौकापर्यंत भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. युवा कार्यकर्त्यांनी हातात भगवे झेंडे आणि पक्षाचे फलक घेऊन घोषणांचा वर्षाव करत संपूर्ण शहरात उत्साहाची लाट निर्माण केली. गांधी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून वातावरण दणाणून टाकण्यात आले. त्यानंतर साखरपेढे वाटून एकमेकांचे अभिनंदन करण्यात आले. परिसरात "देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, मोदी मोदी" आणि एनडीएचा विजय विकासाचा विजय अशा घोषणांनी उत्साह शिखरावर पोहोचला. आमदार राहुल आवाडे यांनी विजयानंतर आपले मनोगत व्यक्त करत म्हटले, बिहारमध्ये भाजप एनडीए युतीने मिळवलेला विजय हा देशाच्या विकासादृष्टिकोनाला मिळालेल्या जनसमर्थनाचा पुरावा आहे. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेचा वाढलेला विश्वास आजच्या निकालातून स्पष्ट दिसतो. हा विजय राष्ट्रहिताचे आणि विकासमार्गी निर्णयांचे समर्थन करणारा आहे. इचलकरंजीतील कार्यकर्त्यांनी दाखवलेला जल्लोष ही आमच्या संघटनात्मक ताकदीची आणि जनतेत असलेल्या विश्वासाची साक्ष आहे. यावेळी श्रीरंग खोरे, शशिकांत मोहिते, सपना भिसे, भीमा कमते, अश्विनी कुबडगे, नागुताई लोंढे, नीता भोसले, योगिता दाभोळे, अनिल डाळ्या, नरसिंह पारिक, महेश पाटील, उमाकांत दाभोळे, प्रमोद बचाटे, सचिन माळी, बाळकृष्ण तोतला, अरविंद शर्मा, शेखर शहा, राजू बचाडे, उत्तम विभूते, प्रवीण रावळ तसेच पूनम जाधव, अमिता बिलजे, शबाना शाह, मनोज साळुंखे, तानाजी भोसले आदींसह पदाधिकारी आणि महिला व युवा मोर्चा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.